मेथीची भाजी किंवा मेथीचे पराठे आपण नेहमीच खातो. आज मी नाश्त्यासाठी मस्त असे हिरव्यागार मेथीचे वडे बनवणार आहे. अगदी झटपट हे वडे तयार होतात आणि खायला देखील ते तितकेच छान लागतात. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडेच वळूया. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Katta मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. मेथीचे वडे बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. यासाठी इथे मी एक चमचा भरून इथे धणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा इथे जिरे घेतलेले आहे, चार ते पाच आपल्याला लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि चार इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या हिरव्या मिरच्या तिखटाच्या आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहे आणि थोडं जाडसरच आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपले वाटण तयार झालेले आहे. तुम्ही वाटण बघू शकता, अगदी बारीक वाटलेलं नाही किंवा जास्त जाडसर देखील ठेवलेलं नाही, अगदी हलकी अशी भरड याची तयार करून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला अर्धी वाटी पोहे घ्यायचे आहे. आता हे पोहे आपल्याला तीन ते चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे जास्त वेळ भिजत वगैरे न घालता फक्त तीन ते चार पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. बघा इथे छान असे मऊसूत पोहे झाले आहेत. हातानेच आपल्याला हे चुरून घ्यायचे आहे. जेवढे शक्य होईल तेवढे हे पोहे मी हाताने छान मॅश करून घेतलेले आहे. आता ज्या वाटीच्या मापाने मी पोहे घेतलेले आहेत त्याच वाटीच्या मापाने मी दोन वाट्या ताज्या मेथीचे पानं घेतलेली आहेत. मेथीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि नंतरच याच्यामध्ये वापरली आहे. मेथीची पानं सुरीने न चिरता आपल्याला अशा प्रकारे हातानेच बारीक करायची आहेत. अगदी बारीक नाही, पण जेवढे शक्य होईल तेवढे हातानेच आपण हे अशा प्रकारे बारीक करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पाने बारीक करून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि यानंतर आपण जे वाटून घेतलेलं ताजं वाटण आहे ते घालायचं आहे. वाटण आपण सर्व घालणार आहोत यामध्ये. एक ते दोन चमचे भरून आपल्याला यामध्ये सफेद तीळ घालायचे आहे. तुम्हाला जर तीळ घालायचे नसतील तर नाही घातले तरीही चालेल, पण तिळामुळे या वड्यांची चव छान लागते. त्यानंतर मी इथे अगदी पाव चमचा हिंग घातलेले आहे. पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे आणि एक चमचा भरून आपल्याला यामध्ये तिखट घालायचे आहे. लाल तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. पावडर मसाले घालून झाल्यानंतर यामध्ये मी एक मोठा कांदा अशा प्रकारे उभा पातळ चिरून घेतलेला आहे आणि तो घातला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, कांदा छान असा सुटसुटीत झाला पाहिजे आणि आपण जे पावडर मसाले देखील घेतलेले आहे ते छान यामध्ये मिसळून आले पाहिजेत. त्यानंतर अगदी पाव चमचा मी यामध्ये साखर घातलेली आहे आणि अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. साखर आणि लिंबाच्या रसामुळे वडे छान चटपटीत असे होतात. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी आमचूर पावडर देखील घालू शकता. साखर आणि लिंबाचा रस घातल्यानंतर हे संपूर्ण मिश्रण मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतले होते आणि त्यानंतर अर्धी वाटी भरून यामध्ये आपल्याला चण्याचं पीठ घालायचं आहे.
चवीनुसार मीठ घातल्यानंतर सर्व जिन्नस पुन्हा आपल्याला पाणी न घालता सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जर पाण्याची आवश्यकता लागलीच तर तुम्ही अगदी एक चमचा भरून पाणी घ्यायचं आहे. आता वड्यांचे मिश्रण तयार करण्यासाठी मला फक्त एक चमचा भरून पाणी लागलेले आहे, कारण आपण यामध्ये कांदा, लिंबाचा रस आणि पालेभाजी घातलेली आहे, त्यामुळे याला स्वतःचे देखील पाणी सुटते, त्यामुळे जास्त पाण्याची गरज लागत नाही. आता इथे बघा आपलं मिश्रण तयार झाल्यानंतर मी थोडे हाताला तेल लावून घेतले आहे आणि अशा प्रकारे मध्यम आकाराचे गोळे तयार करून याचे छान असे हे वडे तयार करून घेणार आहे. हे बघा इथे माझा एक vada तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे वडे देखील बनवून घेणार आहे. वड्यासाठीचे जे हे मिश्रण आहे ते बिलकुल कोरडे नाही, अगदी व्यवस्थित तयार झालेले आहेत. घेतलेल्या प्रमाणामध्ये आपले आठ ते नऊ वडे मध्यम आकारामध्ये तयार होतात. इथे मी हे पाच वडे बनवून घेतलेले आहेत आणि बाजूला पॅनमध्ये दोन चमचे भरून तेल गरम करून घेतले आहे. आता हे वडे मी डीप फ्राय न करता थोड्या तेलामध्येच तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवून तेल गरम करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला एक एक करून जेवढे मावतील तेवढे वडे यामध्ये सोडायचे आहेत. अजिबात गॅसची फ्लेम न वाढवता दोन ते तीन मिनिटं एका बाजूने वडे छान सोनेरी रंग येईस्तोवर आपल्याला तळून घ्यायचा आहे. बघा वड्याला हलका असा सोनेरी रंग आलेला आहे. आता मी ही दुसरी बाजू उलटून घेत आहे. वड्यांचा मस्त खमंग असा सुवास दरवळू लागलेला आहे. छान असे एका बाजूने आपले हे वडे सोनेरी रंग येईस्तोवर आपण तळून घेतलेले आहे. दोन्ही बाजूने छान खरपूस असे तळून झाल्यानंतर आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. वडे छान तळले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे हे वडे दिसत आहेत. छान कुरकुरीत असे हे तळले गेलेले आहेत. काढून घेऊया आता हे वडे. शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे देखील मी वडे बनवून घेतलेले आहेत. टोटल माझे नऊ मध्यम आकाराचे वडे तयार झालेले आहेत. आता राहिलेले वडे देखील आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. एका बाजूने दोन ते तीन मिनिटं छान सोनेरी रंग येईस्तोवर तळून घेतल्यानंतर याची दुसरी बाजू उलटून घ्यायची आहे. इथे माझे हे सर्व वडे तळून झालेले आहेत. अगदी झटपट असे तयार होतात. अगदी दहा मिनिटात हे वडे तयार होतात. मुलं एरवी पालेभाजी खायला कंटाळा करतात, तर तुम्ही त्यांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी देखील हे वडे बनवून देऊ शकता. तुम्हाला माझ्या आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा. नमस्कार.